भाजप पक्ष कार्यालयात सलग दुसऱ्या दिवशी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. Doctor, engineer, C A, I T अभियंता अशा अनेक सुशिक्षित व्यक्तींनी मुलाखती दिल्या.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांची भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात मंगळवारपासून मुलाखती घेण्यास सुरुवात करण्यात आली. मंगळवारी प्रभाग क्रमांक एक ते दहा मधील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. बुधवारी सकाळच्या सत्रात प्रभाग क्रमांक अकरा ते पंधरा तर दुपारच्या सत्रात सोळा ते वीस मधील इच्छुकांच्या मुलाखती पार पडल्या. मंगळवारी बिपिन धुम्मा यांनी उमेदवारी न दिल्यास काहीतरी जीवाचं बरे वाईट करण्याचा इशारा दिल्यानं बुधवारी इच्छुकांना प्रसिद्धी माध्यमांना प्रतिक्रिया न देण्याच्या सक्त सूचना देण्यात आल्या. तसंच प्रतिक्रिया दिल्यास उमेदवारीतून पत्ता कट करण्याचा इशारा यावेळी इच्छुकांना दिल्यानं कोणीही मीडियासमोर मुलाखत देण्यास तयार झाला नाही. तसंच मुलाखत घेतानाचं चित्रीकरण करायला देखील बुधवारी मज्जाव करण्यात आला. दरम्यान बुधवारी वेळेत मुलाखती पार पडल्या. यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी सुशिक्षित तरुणांचा ओढा भाजपकडे वाढत असून doctor, engineer, C A, I T अभियंते निवडणूक लढवण्यास इच्छुक असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकासला सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे असं सांगितलं.
अतिशय चांगला प्रतिसाद, तरुणांचा ओढा भारतीय जनता पार्टीकडे आहे. आज विशेष करून तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल की जास्तीत जास्त तरुण आणि तरुणी या मतदारसंघामध्ये उमेदवारीसाठी इच्छुक आहेत आणि विशेषतः डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, आर्किटेक्चर आहेत, चार्टर्ड अकाउंटंट आहेत, अशा प्रकारचे I T engineer आहेत, अशा प्रकारचे सुशिक्षित तरुण, मला आनंद वाटतो की त्यांना राजकीय पक्षाचं काम करायला आणि लोकप्रतिनिधी व्हायला आवडतंय, ही खूप समाधानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. याचं कारण एकच आहे की मोदीजींनी जे आपलं ब्रीदवाक्य आहे, कालही मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे सबका साथ सबका विकास, याच्यामध्ये देशामध्ये जी क्रांती झालेली आहे सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे I T पार्कपासून उद्योग क्षेत्रामध्ये असेल, महिलांच्यासाठी काम असेल, तरुणांच्यासाठी काम असेल, छोट्या मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत असेल, उद्योजकांच्यासाठी असेल, व्यापाऱ्यांच्यासाठी असेल, तरुणांना हाताला काम देणं, नोकरीच्या संधी देणं, सैनिकांसाठी असेल, या सगळ्याच घटकांमध्ये जे काम त्यांनी उभं केलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांचा वारसा महाराष्ट्र प्रदेशाच्या सरकारनी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी चालवलेला आहे आणि आमचे प्र पालकमंत्री माननीय जयाभाऊ गोरे यांच्या नेतृत्वाखाली आमच्या शहरातले तीनही आमदार जो वारसा इथे चालवतायत, जी विकासाची कामं करतायत, याचाच परिपाक म्हणून हे सगळे उमेदवार आपल्याला इथे उमेदवारी मागताना दिसत आहेत.
इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीनंतर शहरातील तिन्ही आमदार आणि पालकमंत्री जयकुमार गोरे हे एकत्रित बसून यादी फायनल करतील आणि प्रदेशकडे ती यादी पाठवतील. प्रदेशकडून ग्रीन सिग्नल मिळाल्यानंतर अंतिम यादी फायनल होईल, असंही रोहिणी तडवळकर यांनी स्पष्ट केलं.
उद्या संध्याकाळपर्यंत हा सगळा एक्झरसाईज पूर्ण होईल. परवा दिवशी आम्ही सगळे कोअर कमिटी बसून त्याच्यामध्ये जे आम्हाला योग्य उमेदवार वाटतात, प्रत्येकच प्रभागामध्ये म्हणजे चारपेक्षा अधिक उमेदवार योग्य असणार आहेत, त्यांची एक फायनल यादी करून आम्ही सर्व आमदार, आमची कोर टीम यांनी एक फायनल यादी करून ती आम्ही आमच्या पालकमंत्र्यांच्या बरोबर प्रदेशाकडे आम्ही सुपूर्त करू, सगळ्यांच्या बरोबर घेऊन सुपूर्त करू. प्रदेश माननीय रवींद्रजी चव्हाण प्रदेश अध्यक्ष आणि आमचे माननीय प्रभारी निवडणुकीचे आणि निवडणूक प्रमुख आणि हे सगळे मिळून अंतिम निर्णय करतील आणि मग त्याचबरोबर युतीचाही निर्णय होईल.
दरम्यान गुरुवारी प्रभाग क्रमांक एकवीस ते सव्वीसच्या मुलाखती पार पडणार आहेत.
हे बघा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे सोलापूर शहर हे गिरणी कामगारांचं शहर आहे. ज्या वेळेला त्या मिल सोलापूर शहरात चालू होत्या त्यावेळेला सोन्याचा धूर निघायचा असं जुने लोक अजूनही सांगतात. पण मी मिलमध्ये जवळजवळ अकरा वर्ष वर्कर म्हणून काम केलेलं आहे. परंतु ज्या वेळेला मिलला गरजे लागली, मिल बंद पडल्या, कामगार वसाहतीमध्ये जे कामगार राहते त्यांचा निवासाचा प्रश्न फार मोठा.
आणि आमचे दे देवेंद्रदादा कोठे असतील, आमचे रोहिणीताई तडवळकर असतील, यांच्या आशीर्वादाखाली आम्ही वार्डात विकासाचे काम म्हणा, आता रस्त्याचे उद्घाटन झाले दादाने आमदार झाल्यापासून, आणि त्यानंतर आमचे ड्रेनेज असेल, लोकांची समस्या असेल, काही समस्या असू दे, बेरोजगार आहे आमच्या भागात, ते सगळे समस्या आम्ही सॉल्व्ह करण्यात.
प्रभाग पंधरा मधून आणि आता पक्ष जे ठरविल त्या पद्धतीने काम करायला तयार आहे.
काय काय मुलाखत?
काय ते प्रभागातील अं, काय समस्या आहेत, किती प्रभागात अं, किती मतदार आहेत, या विषयावर चर्चा झाली. माझं सामाजिक कार्य, आतापर्यंत केलेल्या कामाचा लेखाजोखा या विषयावर मुलाखतीत विचारलंय.
मी अनेक वर्षापासून जुना कार्यकर्ता आहे. ज्यावेळेस काँग्रेसचं प्रबळ होतं त्यावेळेस आमचा प्रभाव निश्चित असताना सुद्धा आम्ही पक्षात उमेदवारी नसताना आम्ही उमेदवारी घेऊन पराभव पत्करला आणि ह्यावेळेस आमचा विचार करतील पक्षाने आणि कोर कमिटीने विचार करून आम्हाला तिकीट देतील एस सी मधून.
शब्द दिलेले आहे.
आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आज आम्ही तिकिटाची मागणी केलेली आहे. तिकीट मिळो अथवा न मिळो, परंतु या सोलापूर शहर मध्यमध्ये ज्या ज्या ठिकाणी मोची समाज आहे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवार निवडून आणण्यासाठी मी आणि माझे सर्व माझ्या सोबत आलेले जे नगरसेवक आहेत, प्रमुख.
आहे. दोन हजार सतरा पासून ते आज सगळ्यात मी एकनिष्ठप्रमाणे भारतीय जनता पार्टीचं कार्य करत आहे. गेल्या चार वर्षापासून प्रशासक असून देखील गेल्या दोन टर्मच्या खासदारकी आणि आमदारकीच्या निवडणुकांमध्ये एकनिष्ठतेने आणि पूर्णपणे काम केलेलं आहे आणि तसं रिझल्ट देखील मी दिलेला आहे. तर पक्षाला मी आज विनंती करतो की पुन्हा एकदा मला या प्रभागामध्ये कार्य.
दोन हजार सतराला महापालिकेच्या इलेक्शनला गेल्या वर्षी प्रभाग नंबर बारा या ठिकाणी भाजपकडून उमेदवारी मिळाली होती. काही कमी मताने तीन हजार आठशे मतं झालो, सातशे मताने मी पराभूत झालो शिवसेनेच्या विरोधात पॅनल. आता अजून एकदा मला संधी मिळावी त्यासाठी मी उमेदवार अर्ज दाखल केला.
प्रभाग क्रमांक अकरा इथून इच्छुक उमेदवारी आहे. काल अनेक जण बाईट दिले, मुलाखतीमध्ये सांगितले की लिंगायत समाज तिथं चार हजार साडेचार हजार आहे. मुळात तिथं सात हजार चारशे हा लिंगायत समाज मत-, मतदान आहे. पण आमची मागणी अशी आहे की तिथं प्रत्येक जो कार्यकर्ता जुना कार्यकर्ता आहे त्याला न्याय दिला पाहिजे. ऐन वेळी कोणीतरी दोन चार महिन्यामध्ये यायचं आणि पक्षाची उमेदवारी मागायची. निष्ठावंत का ही निवडणूक खरं म्हणजे कार्यकर्त्यांची आहे. तुमच्या प्रत्येक निवडणुकीला कार्यकर्ता तळागाळामध्ये जाऊन काम करत असतो. आज त्याला ताकद द्यायची वेळ पक्षाची आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांना द्यावं. जे कोणी स-, काँग्रेसमधनं भा-, सेनेत गेले, सेनेतनं भाजपात आले, अशा उमेदवारांना न देता जे निष्ठावंत कार्यकर्ते त्यांना कोणालाही द्यावं. आम्ही सर्व तिथले स्थानिक लोक एकत्र येऊन त्यांना निवडून देऊ असा विश्वास मी प्रभाग अकराच्या वतीने देतो.
मी भारतीय जनता पार्टीमधनं मी इच्छुक आहे. अ, तेरा अ, तेरा गटमधनं एस सी कॅटेगरीमधनं माझी इच्छा आहे की मला भेटावी सीट, कारण की अ, ह्या अगोदर पण भरपूर काम केलं आहे याच्यासाठी. अ, आरोग्य क्षेत्रामध्ये मी असल्यामुळे माझी इच्छा आहे की मी अ, निवडून आल्यानंतर भरपूर सारे स्वच्छताचे परि अ, स्वच्छता रिलेटेड जे पण इश्यूज आहेत त्यांना हेल्प करावी, त्यांना त्यामध्ये अ, भरपूर सारे न्यू योजना वगैरे लागून घ्यावी. आणि त्याच्यानंतर इकडे हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल याचे जे पण हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये भरपूर सारे अ, जितके अ, निरोगी पेशंट आहेत त्यांना आपण भरपूर ठिकाणी हेल्प करता येईल. या सगळ्यांसाठी माझी खूप जास्त प्रेरणा.